तर मित्रांनो नमस्कार. बरेच म्हणजे हिनं काल कमेंट वाचले. मी काल एक दिवस घरी नव्हतो. हिनं कमेंट वाचल्या म्हणून हिने असा निर्णय घेतला आहे की व्हिडिओ काढायचीच नाही आणि व्हिडिओ आता काढायचे नाही म्हणल्यावर काय करावं लागेल, तर त्याला तिनं पर्याय शोधला आहे. चला आपण तिला विचारू आपण नेमकं काय आहे ते. का गं?
कॅमेरा बंद करा.
हां,
कॅमेरा बंद करा.
अगं बाई एवढं नसते ती येड्यानी करीत.
कॅमेरा बंद करा तुम्ही.
लोक कमेंट करीत असतात, ह्याचा अर्थ असा नाही की आपण ते सोडून द्यायचं. लोक तुझ्या बहिणीला कमेंट करतात का कधी?
तिला कशाला, ती कुणाला माहितीच नाही, तिला कशाला कमेंट करते?
हां, मग तुलाच कमेंट करतात कमेंट. तुला सगळ्याला माहीत झालीस, तू पॉप्युलर झालीस, तू लोकप्रिय झालीस. मग काही नासक्या लोकांमुळं आपलं आपलं डायरेक्शन नसतं चेंज करावं लागत.
कमेंट एवढ्या वाईट येतात. मी चांगले व्हिडिओ टाकले तरी बी तेच होतंय, वाईट टाकले तरी बी तेच होतंय.
मग लोकांचं काम ते करतात का नाही?
पण टाकायचेच नको.
तुला रोज कमेंट करायचं.
मी अकाउंट डिलीट केलं होतं आणि तुम्ही कसं रिकवर केलं, कशाला केलं? तुम्ही माझा मोबाईल घेऊन, मी ते मोबाईल बी ठेवून दिला होता लांब लपून, कशाला घेऊन आला तुम्ही?
बरं मला एक गोष्ट सांग, लोक बरं थांब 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 थांब.
मी आजपासून नाही व्हिडिओ. तुम्ही पहिले कॅमेरा बंद करा, मग आपण बोलू.
वाईट वाईट लोकांनी तुला कमेंट करायच्या बंद केल्या का?
हं?
वाईट कमेंट करायच्या लोकांनी बंद केल्या का?
ते घर ते ह्याच्यावाली मालकीन वरडायला लागली मला
वरडू दे, लोकांनी तुला वाईट कमेंट करायच्या सोडून दिल्या का? नाही दिल्या. त्यांचं ते काम करतात का नाही?
नाही दिलं सोडून. हो.
तसं आपण बी आपलं काम करत राहायचं ना. तू का असं करते?
आता मी काय करू मग? ऑप्शन नाही मला. मला ते तसल्या कमेंट वाचल्या, तुम्ही घरी नव्हतात, मी असंच मोबाईल घेऊन बसले, मला नाही ते सहन झालं, मला डायरेक्ट रडू यायला लागलं. मी नाही, मला नाही करायचं आता. मी माझं कामधंदा करते, 500 रुपये रोजाने मस्त सोयाबीनला कामं येतं लय मोठे, सोयाबीन काढते सकाळपासून, एवढं काढले तर एवढं संपिलं की पुन्हा चल तिकडं पात धरायची.
अरे बाबा लोक,
जाऊ द्या तिकडं, नगच टेन्शनच नको
अगं मला सांग, असं असं खचून नसतं जायचं. लोक त्यांचं कामच आहे वाईट कमेंट करणं, त्यांना आपण प्रत्युत्तर देत बसायचं नसतंय. आपण आपलं काम करायचं. हत्ती चले बाजार तर कुत्ते भोके हजार. जेव्हा आपण आपल्या रस्त्याने जात असतो का तेव्हा असल्या कुत्र्याला बिस्किट टाकायचं फक्त आणि पुढं चालायचं. असा निर्णय घ्यायचा, गलत निर्णय घेतला असतो बऱ्याच लोकांच्या. आता मित्रांनो सांगा, हिनं हा निर्णय घेतला ते योग्य आहे का अयोग्य आहे? कारण हा निर्णय मला तर चुकीचा वाटतोय. कारण लोक जर उद्या म्हणले या जगातच तू राहू नको, तू काय करणार? मरशील का?
नाही. तसं कसं मरण, एवढं लोकांचं कसं ऐकणार ना.
हां, मग हे काय, हे तरी कशाला ऐकत तू? त्यांचं काम ते करतात, आपलं काम आपण करायचं असते. ओके, चला आता.
ते काढता येते व्हिडिओ, पहिले मला कंप्लीट करू द्या. मी घेतलं हे गुत्त घेतलंय 500 रुपयाला, एवढं हे सगळं हे संपवायचं एवढं.
500 रुपयाला फक्त?
मग कितीला?
अरे मला 2000 दिसत ते मी घेतलं नाही
इथं बी मला चुना लावला का हो? मी जिथं जाईन तिथं माझं नशीबच फुटकंय वाटतं, कुठं बी माझ्यासोबत काही बी व्हायला लागले.
का? तो
व्हिडिओ काढाय गेले कमेंट करता येत, इथं गुत्त घेतलं तर त्या बाईने 2000चं 500 रुपयाला दिले. हे सकाळपासून हे एवढं मोठं काढलंय, गोळा केलंय.
तो सोन्याच्या तांब्याला हात लावला का त्याला गुच होणार आहे.
आलं का लक्षात? चल आता.
बघते मी, विचार करते. मला जर योग्य वाटलं तर काढीन, नाही तर मग नाही काढायचे, बघू. पण मला तुम्ही म्हणताय ते बोललेलं पटलंय एक प्रकारचं, कारण जर लोक मला ओळखतच नसते तर त्यांनी कशाला बोललं?
हां, तर तुला कमेंट करायला घरी आले असते कधी?
ज्याचं नाव आहे, मग नाव आहे म्हणूनच ते बदनाम करतात ना.
त्यालाच बदनाम केलं जातं, त्याला शिव्या शाप दिल्या जातात, त्यालाच खाली ओढलं जातं, त्यालाच बोललं जातं.
असं बी हे तरी अननोन लोक आहेत, ओळखीचे नाहीत, पाळखीचे नाहीत, रिलेटिव्ह पण ते काय करतात, समोर गोड बोलत, थोडं लांब गेलं माणूस की तेच वाईट बोलत. हे तरी समजा आपल्या कमेंट बॉक्समध्ये डायरेक्ट बोलत.
अरे विरोधक असायला पाहिजेत, विरोधकांशिवाय मजा नाही. समजा मला सांग, एखादी रेस लागली, त्यात तुला रेसला कुणीच नाही, तू एकटीच आहेस, काय आहे का मजा?
काय मजा येणार आहे? नाही ना.
काय, त्यामुळे विरोधक पाहिजेत, जेवढे विरोधक तेवढं मजा आणखीन जास्त. चला ओके.
ओके, मी बनवेल व्हिडिओ, पण आता मी सोयाबीन पण काढते.